कराड शहरामध्ये कुख्यात गुन्हेगार असतील, टोळी असेल, याच्यावर प्रतिबंध करण्याचं काम सातत्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री शमीर शेख सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीमती Achal Dalal madam, SDPO office Karad शहरचे पोलीस निरीक्षक श्री के.एन. पाटील साहेब, तालुक्याचे पोलीस निरीक्षक जगताप साहेब व इतर सर्व अधिकारी व अंमलदार सातत्याने करत आहेत. या अनुषंगाने आपण कराड शहरामधील ओगलेवाडी येथील हिस्ट्री शीटर असणारे सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांची टोळी यांच्याविरुद्ध आपण माननीय IG sir यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. मोकाच्या अंतर्गत तो मंजूर झाला होता. त्याची अंतिम मंजुरी बाकी होती, तर ती अंतिम मंजुरी आपल्याला दिनांक 11 रोजी माननीय अपर पोलीस महासंचालक कार्यालय येथून मंजुरी मिळालेली आहे. याचा अर्थ असा आहे की मोका कलमांतर्गत एक टोळी आपल्याला बिहाइंड the bars झालेली दिसून येते याच्यामध्ये. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वर्षभरामध्ये ही दुसरी टोळी आहे. याच्यापूर्वी एक मसूरची टोळी होती, ती देखील मोकामधून आपण अपर पोलीस महासंचालक कार्यालय माननीय यांच्याकडून आपण मंजुरी घेतली होती आणि ही दुसरी टोळी आहे. कराड उपविभागामध्ये गेल्या वर्षभरामध्ये ही मोका अंतर्गत झालेली दुसरी कारवाई आहे. तसेच या व्यतिरिक्त MPDA, याला आपण स्थानबद्धता म्हणतो, तर MPDA अंतर्गत कुंदन कराडकर या सराईत आणि धोकादायक इसमास देखील आपण MPDAच्या अंतर्गत प्रस्ताव मंजूर केलेला आहे. प्रतिबंधात्मक कारवाईमध्ये सर्वात प्रतिबंधात्मक कारवाई प्रभावी जी मानली जाते ती म्हणजे MPDA आणि मोका. तर या दोन्हीही कारवाईमध्ये सक्सेसफुली कराड उपविभागातील सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी त्याच्यामध्ये प्रयत्नपूर्वक कष्ट घेऊन ही मंजुरी मिळवून आणलेली आहे. तांत्रिकदृष्ट्या अतिशय योग्य तपास केल्यामुळे आपल्याला ही मंजुरी मिळालेली आहे.